संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. काशीकर पोटपाट तुंबल्याने दोनशे पन्नास एकर क्षेत्र बाधित. मळवाट आमणापूर पलूस रोड येथील शिवार जलमय. पाटबंधारे विभाग लोकप्रतिनिधी लक्ष घालण्याची मागणी. पलूस तालुक्यातील मळवाट आमणापूर पलूस आमणापूर रोड येथील शेतकरी दरवर्षीच्या पाणी साचण्याच्या समस्येने त्रस्त झाले आहेत. पावसाळ्यात शेती जलमय होते. येथील पाणी निचरा होण्यासाठी असलेल्या काशीकर पोटपाट गाळाने तुंबला आहे. तसेच काही शेतकऱ्यांनी पाईप टाकून मुजवला आहे. यामुळे सुमारे दोनशे पन्नास एकर बाधित शेतजमीन पाण्याचा निचरा न झाल्याने नापीक होण्याच्या मार्गावर आहे. या सततच्या समस्येमुळे अनेक स्थानिक अल्पभूधारक शेतकऱ्यांचे जीवनमान धोक्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागात पावसाचे पाणी साचून राहते, ज्यामुळे शेतीचा मोठा भाग क्षारपड आणि नापीक बनला आहे. त्यावर उपाय म्हणून शेतकऱ्यांच्या पाठपुराव्यामुळे जुना काशीकर पोटपाळ पुनर्जीवित करण्यात आला. मात्र त्याची वेळोवेळी देखभाल दुरुस्ती झाली नसल्याने पाण्याचा योग्य निचरा न झाल्यामुळे अंदाजे दोनशे पन्नास एकर सुपीक जमीन पूर्णपणे निकामी होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी तसेच पाटबंधारे विभागाकडे तातडीने उपाययोजनाची मागणी केली आहे. या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी आणि प्रभावी जलनिस्सारण व्यवस्था विकसित करण्यासाठी पाटबंधारे विभागाला निधी उपलब्ध करून देण्याची त्यांची मागणी आहे, जेणेकरून दरवर्षी होणारे नुकसान टाळता येईल आणि जमिनीची धूप थांबवता येईल. शेतकऱ्यांच्या या बिकट परिस्थितीवर आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात आवाज उठवावा. पाटबंधारे विभागाला काशीकर पोटपाट पुन्हा वाहता करण्यासाठी भाग पाडावे अशी विनंती शेतकऱ्यांकडून करण्यात आली. पलूस तालुक्यातील कृष्णाकाठच्या सर्वच गावांमध्ये असणाऱ्या क्षारपड जमिनीच्या प्रश्नावर डॉक्टर कदम यांनी लक्ष घालण्याची आणि वाढत्या क्षारपड जमिनीची आणि पाणी साचण्याच्या समस्येची गांभीर्याने दखल घेण्याची मागणी केली आहे.
मधील मळवाटेच्या पश्चिमेकडील जो पूर्वी काशीकर पोटपाट होता, त्या पोटपाटाचा आम ह्या रानामध्ये पाणी साठत असल्यामुळं आम्ही प्रशासनाला विनंती केल्यामुळं आम्हाला काशीकर पोटपाट हा मागील पाच सहा वर्षापूर्वी स्वच्छ करून मिळाला होता. त्यामधून जवळजवळ बहुतांश पाणी नदीला जात होतं. आता पुन्हा या चार पाच वर्षापासून त्याचं नूतनीकरण न झाल्यामुळं बऱ्याच ठिकाणी गाळ पडल्यामुळं पाणी साठलेलं आहे आणि त्यामुळं संपूर्ण पाणी अ, त्या कॅनलमधून जाऊ शकत नाही. त्यामुळं पूर्ण शेती जवळजवळ दोनशे ते अडीचशे एकर शेती पूर्णपणे पाण्याखाली आहे. कुठलंही पीक घेता येत नाही. तरी प्रशासनानं याची नोंद घ्यावी आणि अ, तसं आम्हाला कॅनॉल खात्यानं भरपूर सहकार्य करून मागील चार वर्षापूर्वी हा कॅनॉल काढून दिल्यामुळं पाणी पूर्णपणे जात होतं. तरी याची प्रशासनानं दखल घ्यावी व आम्हाला याचं नूतनीकरण मिळावं एवढीच विनंती.
मळवाट मळवाटापासून वरलीकडल्या साईडला सगळ्या शेतीतनी पाणी आहे आणि ह्याच्या आधी कॅनल काढून दिलता अ, पाटबंधारे खात्यानं. काही शेतकऱ्यांनी बुजवलेला आहे खाली गावाकडून, ते स्वच्छता करून आम्हाला मिळावी. आणि आम्ही पाटबंधाऱ्याला पूर्णपणे अ, मे महिन्यापासून अर्ज दिलेला होता, त्याच्यावर काही दखल झालेली नाही. आणि काही बोलतो सांगा आहे आणि नापीक आहे, जमीन आमची शारपट झालेली आहे अ, अडीचशे एकर.